तर पुण्यातल्या जैन बोर्डिंगमध्ये मुरलीधर मोहोळ उपस्थित झालेले होते. त्यानंतर काही जैन समाज आक्रमक झालेला आहे, त्यांच्या विरोधात का घोषणाबाजी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. विश्वस्तांनी या जागेच्या विक्रीला मंजुरी देताना काही सर्व नियम आणि कायद्यांची पायमल्ली केली. एका बिल्डरलाही जागा दिल्याचा आरोप जैन समाजानं केलेला होता.
पहिली गोष्ट रद्द करा. दुसरी गोष्ट, या संदर्भात जे संबंधित अधिकारी आहेत ज्यांनी बेकायदेशीर कार्याला मदत केली, कॉर्पोरेशनचं असो, महानगरपालिका, त्यात आयुक्त, धर्मादाय आयुक्त आणि संबंधित ह्या सर्वांवर कारवाई होणं गरजेचं आहे की त्याच्यामुळं भविष्यामध्ये असे गैरप्रकार करताना त्याला प्रतिबंध लागेल. त्याबरोबरच सेल डीड करताना ज्या अधिकाऱ्यांनी व्हेरीफाय न करता सेल डीड केलंय, त्यांनी खोटे सर्च रिपोर्ट बनवलेले आहेत, त्यांनी खोटे व्हॅल्युएशन रिपोर्ट बनवले आहेत, त्यांच्याशिवाय कारवाई केली पाहिजे. दुसरी गोष्ट, सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे मोडकळीस न आलेली बिल्डिंग आहे, तरी सुद्धा मोडकळीस आल्याचं जे दाखवलेलं आहे त्या संबंधित ज्यांनी हे केलेलं आहे त्यांच्यावर कारवाई हवी आणि हे जे ट्रस्ट आहे हे ट्रस्ट बरखास्त करावं, बरखास्त करावं, बरखास्त.
मुरलीधर मोहोळांचा हात आहे का असं वाटतं का?
ऐका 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 ऐका, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
या बिल्डिंगला 100 वर्षाशिवाय काय होणार नाही. अजूनही 100 वर्ष या बिल्डिंगला.
ह्याच्यात साधारण या बिल्डिंगला एक मिनिट, 100 वर्ष या बिल्डिंग काय होणार नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, या ठिकाणी गेल्या महावीर जयंतीला माननीय मोहोळ साहेब, विशालजी हे सर्व लोक आले होते आणि विशालजी त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी मंदिराची पाहिले, मंदिर चांगलं वाटलं, जागा चांगली वाटली आणि त्यानंतर पुढचं काय घडलं तुम्हाला माहिती आहे.
पण ते म्हणतायत की माझा हस्तक्षेप नाहीये, माझा कागदावर माझं नाव नाहीये,
अहो
त्यांचा हस्तक्षेप नसेल, ऐका, त्यांचा
कागदावर माझं नाव नाहीये म्हणतायत.
आता तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही सुज्ञ आहात.
हस्तक्षेप नसेल तर 1 तारीखपर्यंत जर हा.